माईक दुःखाची जनिती नाही आदी अंती अवसान. महाराज म्हणजे जीवाच्या पाठीमागे दुःख आहे. किती दुःख आहे? मदालसा नावाची आपल्या बाळाला जन्माला आल्याच्या नंतरच पाळण्यात घालते आणि ती सांगते, बाळा हा देह नाशिवंत मळमूत्राचा बांधा, वरी चर्म घातले रे क्रमी कीटकांचा सांदा, रवरव दुर्गंधी रे अमंगळतेचा बांधा, स्मरे त्या हरिहरा शरण जाई गोविंदा, परी येते मदालसा सोहम जो जो रे बाळा. सावध करते ती की जीवाच्या पाठीमागे किती दुःख आहे. या दुःखाचा जर विचार केला, अनेकांच्या घाती मानिता संतोष आणि सुख दुःख जीव भोग पावे. दुसऱ्याच्या दुःखात दुःख मानायला शिका, दुसऱ्याच्या सुखात सुख मानायला शिका. हल्ली माणसं दुसऱ्याच्या सुखात दुःख मानायला शिकतात, म्हणून ते दुःखात अडकतात. विठ्ठल विठ्ठल. काल्पनिक उदाहरण आठवलं म्हणून सांगून जाते तुम्हाला. एक माळी नाही आणि एक कुंभारी नाही. कुंभारणीचे एवढे सुंदर मडके बनवलेले, तिनं काय केले, एका घोड्याच्या पाठीमागं बांधले, घोडं पुढं चालायला लागलं बघा. आणि मालिनीने काय केलं, सुंदर अशी फुलाची टोपली जी आहे ती फुलाची टोपली एका कपड्यामध्ये फुलं टाकले आणि तिनं सुद्धा त्या घोड्याच्या बाजूला ती फुलं बांधले. जसं ही पुढं चालायला लागले तसं काय झालं, कुंभारणीनं बघितलं आणि पुढं गेली. लक्षपूर्वक ऐका, कुंभारणीनं बघितलं, पुढं गेली. जसं त्या ठिकाणी घोडं पुढे जात होतं, हे सगळं काही व्यवस्थित चाललेलं, एका बाजूला फुलं आहेत, एका बाजूला मडके आहेत आणि घोडं व्यवस्थित चाललेलं आहे. पण तिच्या पाठीमागं होती माळीण. माळिणीने चालत असताना बघितलं, कुंभारणीचे सगळे मडके खाली पडले, मडके खाली पडले. मडके खाली पडल्याच्या नंतर तिनं काय केलं, सांगितलं नाही. आणि पुढं दोन कोसावर गेल्याच्या नंतर हिचे सगळेच फुलं खाली पडले. मग मला सांगा, दोघींना एकमेकींना.